आता गेले 3 दिवस मला माझ्या मुली भेटल्या नाही. या सगळ्या निवडणुकांमध्ये किंवा एकूणच माझ्या राजकीय प्रवासामध्ये खूप मोलाचा वाटा आहे तिचा. माझ्या इथपर्यंतच्या प्रवासामध्ये खूप मोठी साथ तिने मला दिली आणि मला असं वाटतं की ते शब्दात नाही सांगता येत. जवळजवळ 20 तास तरी प्रचार होत, 24 तासला 20 तास प्रचार सुरू आहे. या सगळ्या निवडणुकांमध्ये किंवा एकूणच माझ्या राजकीय प्रवासामध्ये खूप मोलाचा वाटा आहे तिचा. माझ्या इथपर्यंतच्या प्रवासामध्ये खूप मोठी साथ तिने मला दिली आणि मला असं वाटतं की ते शब्दात नाही. ही निवडणूक सहज आम्ही जिंकू, फार काय असे काही विचार
नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपल्या भेटीला आले आहेत महायुतीचे puneloksabha मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ सर. आणि प्रवासातून आम्ही त्यांच्यासोबत गप्पा मारतोय, दिवसभर आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि आता त्यांच्या काही ठिकाणी कॉर्नर सभा झाल्या, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी झाल्या, काही लोकांशी बोलणं झालं. हा सगळा प्रचाराचा माहोल आहे अण्णा. आणि पहिलाच प्रश्न असा विचारते की आता अवघे 48 तास काउंटडाऊन सुरू झालंय, कसा होता हा अनुभव एक लोकसभेचा?
खरं तर <clears throat> Lok Sabha निवडणूक आणि त्याचा मी उमेदवार असं कधी स्वप्न ते वाटलं नव्हतं. पहिलं तर मी कधीतरी माझ्या पक्षाकडनं किंवा मी लोकसभा लढेल, खासदारकीची निवडणूक लढेल असं कधी वाटलं नव्हतं.
हा.
तर मुळात ती एक पहिली भावना की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इतक्या मोठ्या निवडणुकीच्या निमित्तानं मला संधी दिली माझ्या पक्षानं, त्यामुळे ते एक समाधान आहे, आनंद आहेच. मागचा हा <clears throat> जवळजवळ 50 पेक्षाही जास्त दिवस प्रचाराचा टप्पा आम्ही ओलांडला. आता पुढचे 2 दिवस शिल्लक आहेत.
येस.
एकतर निवडणूक म्हटल्यानंतर कसं ते शाळेत आपली परीक्षा असते ना, वार्षिक परीक्षा, की सलग 6 दिवस 7 दिवस सलग सगळे पेपर झाले की माणूस कसं आपण सुटलो बाबा एकदाचा.
<laughs> हा हा हा.
पण जर त्या पेपरमध्ये सलग मध्ये कुठं सुट्टी आली एखादी तर असं वाटतं अरे कशाला सुट्टी आली, एकदाच ते होऊन गेलेलं बरं.
पटकन बरं.
तसं हे जवळजवळ निवडणूक जाहीर झाली तिथपासून 59 दिवस, त्याच्या आधी मी उमेदवारी माझी जाहीर झाली ते 8 दिवस, म्हणजे 67 दिवसापैकी आता 2 दिवस राहिले, 65 दिवसाचा माझा प्रचार सुरू आहे. त्यामुळे इतका मोठा स्पॅन, इतका मोठा काळ ह्याच्यात होता, तर तो एक थकवा, तो एक थोडासा नाही म्हटलं तरी थोडा हे निर्माण झाला.
आहे.
पण एक आहे, इतका मोठा काळ मिळाल्यामुळं मला बहुतेक शहरातील, माझ्या लोकसभा क्षेत्रातील बहुतेक अगदी शेवटच्या माणसापर्यंत मला जितकं पोचता तेवढं पोचता आलं.
तुम्ही पोचलात, वातावरण कसं दिसतंय?
मला तर खूप छान वाटतंय आणि मी म्हणण्यापेक्षा मला लोक बोलतायत. म्हणजे तुम्ही सहज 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 तुम्ही बघा, आता सकाळी तुम्ही होतात कुठल्याही पदयात्रेत गेलं, मी सांगतच नाही की मला मत द्या आणि कमळ चिन्ह.
एखादा अनुभव असा प्रचारातला? हो.
असे अनेक प्रसंग येत आहेत की 2 लाख, 3 लाख, काय नाही यावेळेस 4 लाख असं.
किती वाटतंय तुम्हाला लीड? किती मुरली अण्णा मोहोळ किती लीडनी puneloksabha मतदारसंघ गाजवणार?
हे बघा, आम्ही जिंकणार तर नक्की आहोत, जिंकणार नक्की आहोत.
हा.
का तर पुणेकरांचा विश्वास आहे.
हो.
पुणेकर हे अत्यंत सुज्ञ आहेत. म्हणजे इतर मतदारसंघाची पुण्यातली ती तुलना वेगळी होते बघा. पुणेकर हा विचारी आहे. पुणेकर विचाराला मत देतो, पुणेकर भविष्याला मत देतो, पुणेकर विकासाला मत देतो.
नक्कीच.
तेव्हा मला असं वाटतं की पुणेकरांनी हे नक्की केलं की आतापर्यंत कुणी काम केलं, काय काम केलं, त्यांच्या समोर दिसतंय ना सगळे पाहिलं तर तुम्ही ते दिसतं की कोण काम केलंय, कोणी काम केलंय आणि भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित आहे. ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळे मोदीजींच्या हातात ते सुरक्षित आहे ही भावना आहे आणि हा विश्वास आहे, भावना नाही माझा म्हणणं, विश्वास आहे. त्यामुळे ही सगळी कारणं पाहता
समोरच्या पार्टीचं काही आव्हान वाटतंय? कारण उद्धव ठाकरे पुण्याच्या सभेत बोलताना म्हणाले की धंगेकरांनी एक पराक्रम करून दाखवलाय आणि दुसरा पराक्रम करण्यासाठी ते आता सज्ज होतात.
मला
तुम्हाला काय वाटतं?
असं वाटतं की उद्धव साहेब मोठे नेते, मी काही त्याच्यावर बोलणार नाही, पण मला असं वाटतं की हा विचार केला पाहिजे आपण, एखाद्या विधानसभेची पोटनिवडणूक बघा आणि देशाची सार्वत्रिक निवडणूक काहीतरी संबंध आहे का?
कसब्याचं उदाहरण देऊन ते बोलले.
काही संबंध नसतो. विषय वेगळे असतात, संदर्भ वेगळे असतात, परिस्थिती वेगळी असते. त्या निवडणुकीतनं काय होणार असतं ते ठरलेलं असतं. इथं देशाचा प्रधानमंत्री ठरणार आहे, थोडी एका बाय इलेक्शनच्या निकषावरती संदर्भावरती इथली निवडणूक होईल, अजिबात नाही.
मोदींची सभा झाली, त्या सभेलाही आम्ही होतो. विराट म्हणजे बऱ्यापैकी लोक त्या सभेला उपस्थित होते. मग सभा झाल्यानंतर तुम्हाला काय चित्र दिसलं मतदारसंघामध्ये?
नाही म्हणजे एक आहे बघा, उत्स्फूर्तपणे नागरिक सभेला होते जवळपास 1.5 लाख लोक त्या सभेला आत आणि बाहेर जर विचार केला तर 1.5 लाखाच्या वरती नागरिक त्या सभेला आले होते. मला हेच त्याच्यातनं दिसतंय, हेच वाटतं की बघा या सगळ्यात आजही मोदीजी किती प्रसिद्ध आहेत, किती लोकप्रिय आहेत. त्यानंतर 4 दिवसांनी झालेली सभा बघा.
आणि मोदीजींचं काही बोलणं झालं त्यावेळी काही सल्ला दिला, म्हणजे अगदी ओझरतं असं काही बोलणं झालं सभेदरम्यान, काही म्हणाले?
नाही, थेट काही असं वन टू वन काही बोलणं नाही झालं, पण आम्हाला चौघांनाही त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि असं म्हणाले की चलो सभा संपल्यानंतर चलो निकलते, जल्दी आओ दिल्ली को, जल्दी दिल्ली को आ जाओ.
हा. ज्यावेळी तुम्ही त्यांना शुभेच्छा. हा. मग मुरली अण्णा मोहोळ आता दिल्लीत जास्त रमणार का पुण्यात रमणार?
दिल्लीत कामासाठी जाणार, पुण्याच्या कामासाठी दिल्लीत मला जावंच लागेल, पण माझं जे काय आहे ते मूळ पुणेच आहे. पण मला पुणे चांगलं करायचंय, मला पुणे देशातलं, माझं पुणे मला देशातलं सर्वोत्तम शहर करायचं, त्यामुळे मला दिल्लीत जितका वेळ द्यावा लागेल तेवढा मला दिला पाहिजे.
खासदार म्हणून जर तुम्हाला चान्स मिळाला आणि तुम्ही दिल्लीत गेलात तर पहिलं काम तुम्ही पुणेकरांसाठी काय कराल? की हा प्रश्न आहे बाबा मला हा करायला वाटतो. सध्या पुणेकर ट्रॅफिकला थोडे वैतागलेले दिसतात, काय वाटतं?
खूप करण्यासारखे विषय आहेत.
मागच्या अनेक वर्षाचे काही बॅकलॉग्स आहेत ते भरले पाहिजे, पहिले ते कव्हर केले पाहिजे.
हम्म. हम्म.
या मंडळींच्या काळात 50 वर्ष यांची सत्ता होती काँग्रेसची, महापालिकेत पण होती, राज्यात पण होती, देशात पण होती, केंद्रात. आणि त्यामुळे कालच्या आजचा ट्रॅफिकचा विषय निघाला, हा काय कालच्या 5 वर्षाच्या काळात नाही झाला.
हम्म.
त्यावेळेला जे काय राज्यकर्ते होते ही लोक, त्यांच्याकडे राजकीय इच्छाशक्ती नव्हती किंवा दूरदृष्टीचा अभाव होता.
हम्म.
असं असल्यामुळे कदाचित इथून मागे या ठिकाणी कधीच pune शहरात प्रश्न जे आता निर्माण झाले ते आता त्यामुळे दिसतात.
हम्म.
आणि म्हणून मला असं वाटतं खरं तर आता पुढच्या सगळ्याच्यात खूप काही विषय आहेत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे, वाहतूक आहे, त्याच्यानंतर मेट्रोचं विस्तारीकरण आहे, त्याच्यानंतर मला वाटतं दोन्ही कॅन्टोन्मेंट बोर्ड जे आहेत पुण्यातले त्यांचं विलिनीकरण आहे, आत्ताचं एअरपोर्ट जे आहे तिथला रनवेमध्ये अजून काही आपल्याला वाढ करता येईल का, त्याचं एक्सपान्शन करता येईल का, असे केंद्राशी निगडीत खूप विषय आहेत.
हम्म. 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 हम्म.
स्थानिक प्रश्न, राज्य सरकारच्या स्तरावरचे प्रश्न आणि लोकसभेच्या स्तरावरचे प्रश्न, असे तिन्ही पातळीवरती काम करावं लागेल.
हम्म. हम्म.
तिन्ही विषयांची एकत्रित मोठ बांधायचं काम आम्ही करणार.
अण्णा, तुमचं लाल मातीशी खूप जवळचं नातं आहे, तुम्हाला कुस्ती तितकीच प्रिय आहे, तर कुस्तीतले आखाडे, तिथले डावपेच जास्त अवघड वाटतात की राजकारणातले वाटतात?
अरे कुस्ती हा एक वेगळा विषय माझ्या आयुष्यातला अविभाज्य घटक आहे.
हम्म.
जे माझी आवड होती, जे मी खूप जपली जोपासली, त्याच्यात खूप रमलो मी.
हम्म. हम्म.
तेव्हा कुस्तीचं माझं किंवा लाल मातीचं नातं किंवा तो आखाडा तो माझ्या आयुष्यातनं कधी वेगळाच नाही होऊ शकत.
हम्म.
आता डावपेचाचं म्हणाल तर कुस्ती हा खेळ आहे,
हम्म. हम्म.
तिथे खेळातले डावपेच केले जातात.
हम्म.
पण राजकीय आखाडा कधी कधी असे डावपेच कधी कधी पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात.
तुम्हाला आता तो
कधी कधी असं वाटतं की काय का करतोय आपण, अस्वस्थ होतो अगदी.
वाटतं असं. कुस्तीने काय दिलं, काय वाटतं तुम्हाला? म्हणजे
माणसाने बघा आयुष्यामध्ये प्रत्येक माणसानं कुठला ना कुठला तरी खेळ खेळला पाहिजे. मी सांगतो कुठलाही खेळ.
हम्म. हम्म.
त्या खेळानं काय होतं, एक तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचं मनोधैर्य नाही खचून जात.
हम्म.
खेळामध्ये हार असते, जीत असते.
बरोबर.
खेळामध्ये खिलाडू वृत्ती वाढीस लागते.
हम्म.
ठीक आहे, हरलो ना, नेक्स्ट टाइम जिंकू. समोरच्याशी आपण पंगा किंवा वाद किंवा खुन्नस नाही धरत कधी.
हम्म. हम्म.
तसं राजकारणात नाही होत. राजकारणात काही नाही, खूप द्वेष आणि एकमेकाचा तिरस्कार, वाद, अगदी कधी कधी काही ठिकाणी खालच्या स्तरावर जाऊन राजकारण, त्यात तो आखाडा या आखाड्याची बरोबर नाही करू शकत.
टीका नाही करू शकत.
पण कुस्तीमुळे हे सगळ्यावर मात करायची एक ताकद, एक इच्छाशक्ती मिळाली.
हे मला मिळालं. हा, मला तेच मी सांगायचं की खेळाडू वृत्ती आज त्यानंतर तुम्हाला हार जीत अशा या सगळ्या काळामध्ये हार तुम्हाला खचून जाता कामा नये, यश तुम्हाला पचवता आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी खेळातनं होतात, लक्षात घ्या. खेळातनं खूप माणूस समृद्ध होतो. खेळ खेळात एकदम माणूस बदलतो. अहो मी सांगतो, मला अनुभव आहे की इतके प्रसंग येतात चांगले वाईट, त्याच्यात तो खंबीर राहतो माणूस.
तुम्हाला खेळाची आवड आहे, तुम्हाला गाण्याची, संगीताची आवड आहे, तुम्हाला साहित्याची आवड आहे, पण तुम्ही लिहिता देखील हेही आम्हाला कळालं. तर तुम्ही काय लिहिलंय आणि आम्हाला वाचायला कधी मिळेल आणि ही लिखाणाची आवड कशी सुरू झाली?
नाही, मी काही असा कादंबरी किंवा एखादं कथा असं काही लिहित नाही. पण मला असं सहज ह्या मी आता जसं म्हणालो तसं रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाला माणसाला एक स्वतंत्र वेगळे वेगळे अनुभव जगताना येतात, चांगले वाईट. सहज मला असं वाटलं कधी काही लिहायचं तर मग मी ह्याच्यावरती लिहित बसतो. मी कधी ते काही छापण्यासाठी किंवा काय नाही, हे जे डोक्यात चाललंय, जे मनात आहे ते कधी ते उतरवलं पाहिजे असं म्हणून मी लिहितो. आता कोविडचा माझा 2-2.5 वर्षाचा तो सगळा काळाकुट्ट जो प्रवास होता, म्हणजे खरं तर मी आकडेवारी नाही त्याच्यातली मांडली, पण मी ते लिहिलंय, मी ते खूप भावनिक लिहिलंय की माणुसकी कशी जगली, माणुसकी कशी संपली, एकमेकासाठी एकमेकाचा माणसं जीवाची पर्वा म्हणजे न करता सुद्धा कसे लढले, किंबहुना या सगळ्या काळात माणसाच्या जीवाची किंमत शून्य झाली.
काळ.
हे सगळं मी पुस्तकात माझ्या पद्धतीने मला जे लिहायचं मी खूप लिहिलंय, असं काहीतरी करतो मी.
ते कधी आम्हाला वाचायला मिळेल?
पुस्तकाचं प्रकाशन आहे, ते झालं की नक्की मिळेल.
हा, नक्की मिळेल. प्रचाराचा दिवस आज मी सकाळपासून एवढी सगळी धामधूम तुमची बघतीये. मुळात तुमच्यासोबत तुमच्या घरातल्यांचाही एक प्रचार वेगळा सुरू असतो आणि तुम्हाला साथ देणारे तुमची अर्धांगिनी म्हणजे वहिनींचाही प्रचार आम्ही कधी कधी इन्स्टावर त्यांच्या रील्सही बघतो, त्याही तितक्याच ऍक्टिव्ह दिसतात. अण्णांची कारभारीण कशी साथ देते आणि एवढ्या सगळ्या प्रवासात त्यांनी काय साथ दिली आणि आज खास तुम्ही काय सांगाल,
मी खूप काम केलं, खूप खूप तिने म्हणजे माझ्यापेक्षाही कदाचित जास्त काम तिने केलं असेल.
त्यांच्यासाठी खास काय सांगाल?
सकाळी 7 वाजता 8 वाजता ती घरातून बाहेर पडते, रात्री 1-1:30 वाजेपर्यंत ती प्रचार करत असते. मी स्वतंत्र करतो, ती स्वतंत्र करते. मला असं वाटतं की आजच निवडणूक म्हणून नाही, मी 4 निवडणुका झाल्या माझ्या महापालिकेच्या, एक विधानसभेची झाली आहे. या सगळ्या निवडणुकांमध्ये किंवा एकूणच माझ्या राजकीय प्रवासामध्ये खूप मोलाचा वाटा आहे तिचा. माझ्या इथपर्यंतच्या प्रवासामध्ये खूप मोठी साथ तिने मला दिली आणि मला असं वाटतं की ते शब्दात नाही सांगता येणार.
आणि बाप मुलीचं नातं खूप वेगळं असतं, यामुळे सगळ्या प्रचाराच्या धामधुमीतून तुम्ही जाता. मग संध्याकाळी, संध्याकाळ नाही म्हणू शकत, रात्र, अशा वेळी लेकींशी काही संवाद झाला या गेल्या 65 दिवसांच्या कालावधीत आणि काय एनर्जी मिळाली?
खूप कमी झाला, खूप कमी झाला. वाट बघत असतात दोघी पण. एक मोठी आता, त्यामुळे ती थोडी समजून घेते, पण छोटीचं असतं अजून. आत्ताही मी आज मी तुम्हाला सांगतो, आता गेले 3 दिवस मला माझ्या मुली भेटल्या नाही. 3 दिवस साहजिक आता सगळ्यांच्याच बाबतीत होत असेल, पण 3 दिवस झाला आता माझी छोटी मुलगी भेटली नाही, मोठी. मी रात्री 3 आणि 4ला घरी जातोय आणि सकाळी 7ला बाहेर पडतोय. आता त्यांनाही सुट्ट्या आहेत, शाळा नाही आहेत, कॉलेज, त्यामुळे त्याही झोपून असतात, त्यामुळे सकाळी निघतानाही भेटत नाही त्यांनी, आल्यावर पण भेटत. ठीक आहे, पण आता त्यांनी समजून घेतलंय की
तुमचा एक साधारण एक उमेदवाराचा दिवस कसा सुरू होतो, या काळात काय वेगळं रुटीन होतं आणि कसं असतं, त्याच्यात वेगळेपण काय असतं?
हे खूपच धावपळ आहे बघा ना, म्हणजे 2-3 तास कुठंतरी त्याच्यात झोप मिळते आणि त्याला झोपही म्हणता येणार नाही. तर या सगळ्यात सकाळपासून जे सुरू होतं, सकाळी एखादं उद्यान असेल, एखादी टेकडी असेल, त्या ठिकाणी जाणं, तिथं नागरिकांना भेटणं, जिथे जिथे नागरिक समूह भेटतील, मग ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, त्याच्यानंतर युवक असतील, सामाजिक दृष्ट्या वेगवेगळ्या जाती धर्मांचे जे काही समूह आहेत त्यांना भेटणं असेल, व्यवस्था आहेत, आपल्या व्यावसायिक आहेत, सगळ्यांना भेटता भेटता काही मेळावे होतात, काही बैठका होतात, आता पदयात्रा सुरू आहे. अशा ह्याच्यात जवळजवळ 20 तास तरी प्रचार होत, 24 तासला 20 तास प्रचार सुरू आहे.
अण्णा, पुण्याच्या राजकारणामध्ये किंवा या सध्या निवडणुकीमध्ये कळीचा मुद्दा काय वाटतो तुम्हाला प्रचाराचा? प्रचार रंगलाय दोन्ही बाजूंनी, काय कळीचा मुद्दा?
जो तो आपापल्या पद्धतीनं करत असतो प्रचार, ज्याची त्याची काही जी पद्धत आहे त्याप्रमाणे करतायत. शेवटी निवडणुकीचा आत्ता हा शेवटचे 4 दिवस आहे, त्यामुळे त्या स्तरावरती थोडीशी निवडणूक नक्की गेली की प्रत्येकाला आता पुणेकरांना तो उत्साह आहेच आहे, पुणेकर आता वाट पाहतायत मतदानाची, त्यामुळे त्या ह्याच्यावरती एक वातावरण निर्मिती चांगली झाली. रंगत नाही म्हणत आहे.
कळीचा मुद्दा, हा कळीचा मुद्दा काय वाटतोय तुम्हाला?
खरीच मुद्दा मला फार काही निवडणुकीत असं वाटत नाही काही असं. ही निवडणूक सहज आम्ही जिंकू, फार काय असे काही विचार फार.
इतकी 4 जूनला आम्ही पुन्हा एकदा तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला येऊ आणि पहिला इंटरव्ह्यू आम्हाला द्या तुम्ही.
नक्की या, नक्की या, नक्की या.
Yes yes. आणि हा प्रश्न जरा असा की एक रॅपिड फायर सारखा तो प्रश्न असेल की आता सध्या 3 पक्षांचं सरकार आहे, तर तुम्हाला या तिन्ही नेत्यांपैकी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, devendrafadnavis असतील, अजित पवार असतील, या तिघांपैकी सगळ्यात जास्त कार्यक्षम कोण वाटतं?
नाही, आपापल्या पद्धतीनं सगळेच तसे आहेत. कारण तुम्हाला सांगतो, प्रत्येकाची कामाची पद्धत आहे.
त्या त्या पद्धतीनं ते नेता काम करतो. प्रत्येकाची काही वैशिष्ट्ये आहेत, ती ती त्या ठिकाणी असतात. पण अशी तुलना करूच शकत नाही आपण. त्याच्यात कारण असं आहे की प्रत्येकाचे काही ना काही स्वतंत्रपणे एक वैशिष्ट्य आहे, कामाची पद्धत असल्यामुळे मला वाटत नाही त्या तुलना. सगळेच एका तोडीचे नेते आहेत, सर्वच हे लोकनेते आहेत राज्यातले. म्हणून मला असं वाटतं की त्याच्यात तुलना नाही होऊ शकत.
या महायुतीचा फायदा पुण्यात होतोय असं दिसतंय. तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते मिळून एकत्र प्रचार करताना दिसतायत.
खूप चांगल्या पद्धतीने महायुतीचा आमच्या घटक पक्षांचा समन्वय खूप चांगला आहे आमचा. आमच्यात अत्यंत चांगला संवाद आहे. अगदी मला निवडणूक जाहीर होण्याच्या आधी माझी उमेदवारी जाहीर झाली तरी सुद्धा कोणाची वाट न पाहता सगळे आम्ही एकत्र काम करत असतो. इतकं चांगलं काम आमच्यामध्ये झालेलं आहे आतापर्यंत. त्यामुळे खूप एका लाईनवरती, एका दिशेनं, एका उद्देशानं सगळे आम्ही एकत्र काम करतोय.
शेवटचा प्रश्न, राजकीय आखाडा का कुस्तीचा आखाडा, काय वाटतंय?
तसा कुस्तीचा आखाडा.
कुस्तीचा आखाडा. हे होते मुरली अण्णा मोहोळ. प्रचाराच्या व्यस्त वेळापत्रकातून वेळात वेळ काढून प्रवासातून त्यांनी आमच्याशी संवाद साधला आणि 4 जूनला आम्ही नक्की विजयी होऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि विजयी झाल्यानंतर पहिली मुलाखत BAKHARLiveला देऊ हेही आश्वासन अण्णांनी दिलंय. अण्णा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. So much.
धन्यवाद. खूप खूप.